नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आयुर्वेदामध्ये ताकाला अमृतासमान मानले जाते. ताकाचे आपल्या शरीरासाठी किती उपयोग आहेत हे सर्वांनाच माहीत आहे. पण हेच ताक जर वेगळ्या फ्लेवरचं बनवलं तर प्यायला अजूनच मजा येईल. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारे हे ताक आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हे ताक बनवण्यासाठी या ठिकाणी मी घट्टसर दही घेतलेलं आहे. त्यानंतर आल्याचे तुकडे, कढीपत्त्याची पाने, दोन हिरव्या मिरच्या, बीट आणि थोडीशी कोथिंबीर. त्याचबरोबर या ठिकाणी भाजलेले जिरेची पूड, थोडासा चाट मसाला, साधं मीठ आणि सैंधव मीठ. पाहू शकता तुम्ही हे दही किती छान लागलेलं आहे. नेहमी मातीच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या भांड्यामध्ये दही लावल्यानंतर असं घट्टसर छान दही लागतं. हे दही आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या प्रमाणात ताक बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात हे दही तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी साधारण एक वाटी दही मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेलं आहे. हे ताक दिसायला सुद्धा खूप छान दिसतंय, त्यामुळे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने पितील आणि चवीला सुद्धा खूप छान लागतं. तुम्ही सुद्धा अशा प्रकारचं ताक नक्की एकदा करून पहा. त्यानंतर जे बीट घेतलेलं आहे ते बीट कट करून घ्यायचं. त्याचा देठाकडचा आणि शेंड्याकडचा भाग कट करून घ्यायचा. बीटाच्या वरची साल काढून घ्यायची. बीट सुद्धा पहा अगदी रसरशीत असं बीट आहे. बीट थोडंसं चवीला तुरट असतं, त्यामुळे बीट सुद्धा खायला कोणी मागत नाही. तर या निमित्ताने बीट सुद्धा खाल्लं जातं, कारण बीटाचे सुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदे आहेत. बीटाची साल काढून झाल्यानंतर पहा मधून कट करून घ्यायचं. या ठिकाणी मी अर्ध बीट वापरलेलं आहे. साधारण मला एक मोठा ग्लास ताक करायचा आहे, त्यासाठी मी अर्ध बीट वापरलेलं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बीट सुद्धा असं एकदम छोट्या छोट्या भागामध्ये कट करून घ्यायचं. पाहू शकता तुम्ही एकदम बारीक कट करून घेतलेलं आहे. आता हे कट करून घेतलेलं बीट आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं. त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घ्यायचा, थोडीशी हिरवी मिरची, आल्याचे तुकडे, साधं मीठ, भाजलेले जिरेची पूड आणि थोडासा चाट मसाला आणि यामध्ये अगदी थोडंसं अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि हे मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दुसरं ताकसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घ्यायचं, थोडीशी कढीपत्त्याची पाने, एक अर्धी हिरवी मिरची, आल्याचे तुकडे, कोथिंबीर, कोथिंबीरच्या काड्यासुद्धा घ्यायच्या आहेत. त्यानंतर मीठ, जिरेची पूड, चाट मसाला आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे.
दोन्ही प्रकारचं ताक तयार आहे. हे बीट फ्लेवरचं ताक आहे. दिसायला सुद्धा खूप छान दिसते आणि चवीला सुद्धा तेवढंच अप्रतिम लागतं. आणि हे आहे ते कोथिंबीर फ्लेवरचं ताक आहे. कोथिंबीर सुद्धा आपल्या शरीरासाठी थंडावा देते. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचं ताक नक्की पिलं पाहिजे. दिसायला सुद्धा छान दिसते, त्यामुळे लहान मुलांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत आवडीने सर्वजण हे ताक पितात. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचं ताक नक्की एकदा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.